आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एबी फाउंडेशनच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील महाजन हायस्कूल येथे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र आरोग्य हमी सोसायटी व एबी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये धुळे शहरातील विविध हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी उपस्थित रुग्णांना तपासून मार्गदर्शन केले. तसेच रुग्णांना कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे पैशांची गरज भासणार नाही, त्यांचे उपचार मोफत केले जाणार आहेत, असे प्रतिपादन आमदार अनुप अग्रवाल यांनी भाषणातून व्यक्त केले. सदर शिबिराचे आयोजन कुणाल सोनवणे यांनी केले होते. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस सुशील महाजन, कुणाल सोनवणे, धीरज जगताप, अश्विन पाटील, हर्षल सावंत, नमन शेट्टी, आशिष देवरे, कमलेश देवरे, अमोल मराठे, योगेश पाटील, युवराज बोरसे आदी मान्यवर तसेच धुळे शहरातील विविध भागातील रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
जयंतीनिमित्त एक चांगला संदेश कुणालने या ठिकाणी सर्व नागरिकांना दिलेला आहे का छत्रपती जनतेचे राजे होते, रयतेचे राजे होते. छत्रपती हे जनतेची काळजी घ्यायचे. त्याचप्रमाणे आज आमच्या कुणालने हा आरोग्य शिबिर आयोजित करून सर्वांना एक चांगला संदेश या शहराला दिला, त्याबद्दल मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि चांगलेच कार्यक्रम कुणाल या ठिकाणी सर्व ठेवत आहे. तीन नंबर प्रभागात चांगलं काम कुणाल आणि आमचा धीरज यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालूच आहे. एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण धुळे शहरात असा कुठलाही नागरिक पैशांअभावी, ज्यांच्याकडे पैसे नाही, जे गोरगरीब आहे, ज्यांना ज्या योजना आहे त्या योजनांचा लाभ मिळत नाहीये, अशा सर्व नागरिकांसाठी आपण एबी फाउंडेशन या ठिकाणी स्थापन केलेली आहे. प्रत्येक धुळेकर नागरिकाला याचा लाभ मिळावा, कोणी आरोग्यापासून वंचित राहू नये, कोणी पैशांमुळं त्याचा इलाज होणार नाही असं होऊ नये, याच्यासाठी एबी फाउंडेशनची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण प्रत्येक पेशंटला आत्तापर्यंत तीन महिन्यात, तीन महिने अजून झालेले नाही, याच्यात आपण जवळपास दीडशे ते दोनशे पेशंटचं मोफत इलाज मुंबई असेल, धुळ्यात असेल, औरंगाबादला असेल, आपण करून दिलेला आहे.
दिनांक एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंतीचं औचित्य साधून आम्ही एबी फाउंडेशन आयोजित भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. इथं सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा, चाचण्या या मोफत आपण नागरिकांपर्यंत पुरवल्या होत्या. हजारो नागरिकांनी इथं आज उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचं थोडक्यात सांगायचं झालं तर टेक्निकली ज्या अडतीस हजार चाचण्या आपल्याकडे डॉक्टरांनी निर्देशित केल्या असतात, या सर्व चाचण्या मोफत होत्या. आणि जर भविष्यात त्या चाचण्यां थ्रू आपल्याला जर कुठला आजार डिटेक्ट होतोय किंवा शस्त्रक्रियेची गरज पडते, तर त्या शस्त्रक्रिया आपल्याला मोफत ए बी फाउंडेशनच्या मार्फत या शहरासाठी पुरवल्या जातात. या कार्यक्रमासाठी आपले माननीय आमदार अनुभैया अग्रवाल, गजेंद्र शेठ अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन सर्वांनी आपल्याला इथं आज उपस्थिती दिली, त्याच्यामुळे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.